पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते लोण्याचा गोळा तुला खायला देते लोण्याचा गोळा तुला खायला देते खायला देते पाणी घेऊन येते खायाला देते पाणी घेऊन येते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रड नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते चांदीचा भाऊरा तुला खेळाया देते चांदीचा भाऊरा तुला खेळाया देते खेळाया देते पाणी घेऊन येते खेळाया देते पाणी घेऊन येते अरे रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते एक जनार्धनी तुला झोका मी देते एक जनार्धनी तुला झोका मी देते झोका मी देते पाणी घेऊन येते झोका मी देते पाणी घेऊन येते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रड़ू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊ न येते पाण्याला जाते पाणी घेऊ न येते रड़ू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रड़ू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊ न येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते